हॅलो मुलांनो, कसे आहात? मी लक्ष्मी आजी. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये अंकांची ओळख केली एकदम सोप्या भाषेत. तर आपण आता बाकीचा जो राहिला मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केला त्याच्या पुढची अक्षरे घेऊया. एक सॉरी ट ठ ड ढ न याच्या अगोदरची अक्षरे आपण मागच्या व्हिडिओत झालेली आहेत. जोड्या लावा हे आपलं असंच ट ठ ड ढ न तशी ही इथे अक्षरे आहेत. हे आपण आता जोड्या लावूया. ट इकडे ठ आहे, ठ ड कुठे आहे? इकडे आहे ड. आता ढ कुठे आहे? इकडे आहे. न कुठे आहे? इकडे आहे. हे तुम्ही लावा. हां, आता आपण काय करूया? कालचा अभ्यास आता बघूया. आधी ह्याच्यावरून शब्द तयार होतात का बघूया. ट ठ नाही होत, ट ड नाही, ट ढ ट न नाही होत, ठ ट नाही, ठ ड ठ ढ ठ न नाही, ड ट नाही, ड ठ नाही, ड ढ नाही, ड न नाही. आता ढ ट नाही होत, ढ ठ ठ ड ढ न नाही. आणि ह्या न न वरून काय अक्षर तयारच होत नाही, आपलं सॉरी शब्द तयार होत नाही. तर ह्या चार अक्षरावरून शब्द तयार होत नाही. मग आपण काय करायचं? कालचा परवाचा जो अभ्यास आहे आपला पहिल्या व्हिडिओतला तो बघितलात, बघितला नसेल तर बघा. ते तो सगळा ग म भ न क ख ग च छ ज झ ट ठ ड ढ न हा एवढा अभ्यास आपला आजचा. हे सगळी अक्षर घेतली. आता आपण शब्द बघूया होतात काय. हे पटापट शिकवते. हां, ग म क म ग न ग न ग ट, हे बघा ग ट ग ड ग ड ग ग न ग ग न म ग, हे बघा म ग असे पुन्हा अशी सुरुवात करायची. मग एकाही अक्ष एकही अक्षर चुकत नाही, व्यवस्थित होतं. म न म मन झालं. म ग म ग न, हे बघा म ट न, हे बघा म ट न. हे थोडे कालची अक्षरे घेतली मी आणि थोडी आजची अक्षरे घेऊन जे शब्द तयार झाले ते मी ते लिहिलेले आहेत, पटापट वाचून दाखवते. मटण भट भट न ग न ग न ख न ख न ट न नट. नट म्हणजे काय? ते नाटकात वगैरे काम करतात त्याला नट नट म्हणतात किंवा नटली वगैरे, नट तू नट जरा व्यवस्थित टापटीप राहतात कलाकार.
कलाकार.
हं. आता नड. नड म्हणजे काय? तर एखाद्याचं काम नडतं, अडून राहतं, त्याला पण म्हणतात. आणि नड म्हणजे काय? <coughs> सॉरी, नंतर सांगते हां, आठवत नाही आहे मला आता. कट. कट कारस्थान वगैरे म्हणतो आपण. कट, तो कट किंवा कडीला कड आला, नाही सॉरी, कडीला नाही, कढ, कडीला कढ येतो, कड उकळी येते ना, त्याला कढ बोलतात. कण, तांदळात कण असतात, दगड वगैरे छोटे छोटे असतात, तर ते कण ते कण काढलेत असं बोलतात ना, ते कण. ख ग म्हणजे पक्षी उडतात ते पक्षी, प पंख वगैरे असतात.
जो रेडिस रेडिस सेम यूज हो रहा है ना उसके लिए, तो उधर थोड़ा उधर थोड़ा
खण, खण माहितीच असेल तुम्हाला,
अपने को मेक श्योर करना पड़ेगा कि जब भी
पूजेला वगैरे लागतो, ओटी वगैरे भरताना खण.
का देखना पड़ेगा
खण अगोदर आजी आजीचं खणानेच चोळी चिरू शिवायचे. आता घट, आता घटस्थापना येतेच आहे, तो घट कुठे आहे? घ घ घ घ घ घ घ घ कुठे ग कुठे गेला? हा बघा घ. आणि आजच्या अभ्यासातला ट घेतला. घड. घड म्हणजे केळीचा घट तर घड तर माहितीच असेल. घड आजचा एक घेतला अक्षर. चढ, झाडावर वगैरे चढतच असाल तुम्ही, झाडावर नाही तर गच्चीवर तरी चढतच असाल. हम्म, तो चढ, ते चढणे. जग, जग तर माहितीच आहे, पाणी ठेवतो आपण पिण्यासाठी, वाप वा ओततो ग्लासात वगैरे. जन, जन म्हणजे लोक.
एक बार टेस्टिंग कर लेता हूँ,
जड, जड. आता ह्याला ज म्हणायचं नाही, हा जड शब्द.
इसमें डाल देता हूँ ना
इथे आपण जन बोललो.
डेटाबेस का डेटाबेस
बोलताना सुद्धा ह्या जला ज कधी बोलायचं, ज कधी बोलायचं आणि ज कधी बोलायचं हे लक्षात यायला पाहिजे. आता हे जड, जड म्हणजे हे जड आहे ते हलका आहे म्हणतो की नाही, एखादी वस्तू जड असते.
और फिर आईपा का आईपा का
तर जण, किती जण आहेत असं बोलतो की नाही आपण, किती माणसं आहेत, मग किती जण आहेत, तर त्यावेळी वापरतो. तर हे शब्द झाले. तसेच हे शब्द लिहिले, इकडे लिहिले कट, खण, गट, गड, कड, तसेच हे इकडे लिहिलेत आणि मग जोड्या लावल्यात. कट कुठे आहे? इकडे आहे. खण कुठे आहे? इकडे आहे. आता बाकीच्या जोड्या तुम्ही लावायच्या आहेत, प्रत्येक वेळी मी दाखवणार नाही लावून. तसेच हे पण घट, आता घट कुठे आहे? इकडे आहे. हा, आता राय हा बाकीचा अभ्यास तुम्ही करा. हा, बस.
आता चला पुढे जाऊया आपण. आता पटापट अक्षर ओळख पूर्ण करून टाकूया. हां, तुम्ही मात्र सावकाश करा. हां, त थ द ध न प फ ब भ म तसे हे जोड्या लावल्या. हे त थ द ध न हे अक्षर केली इकडे. हे तुम्ही करा. आता एक लावून दाखवते मी. त बाकीचे तुम्ही लावा, हे पण तुम्हीच लावा. एक लावू काय? बचा लावते. चला ब, बाकीचे लावा. तर आता आपण ह्या अक्षरावरून शब्द होतात का बघूया. त थ नाही होत, त द नाही, त ध नाही, त न. त न म्हणजे शरीर. मी लिहिले नाही, विसरले, लिहिते मी आता इथे. त न, त न म्हणजे शरीर. त प, त फ, त ब, त भ, त म नाही. न पर्यंत घे. झालं? त न झालं. आता तप. तप करतात की नाही? ऋषीमुनींनी तपच केलेला जंगलात जाऊन. मग तप, त प. हम्म हे झालं. त फ होतं का? नाही. त ब नाही, त भ नाही, त म नाही. मग तसेच आपण इथून सुरुवात करायची, इथून इथून नंतर इकडे, तसेच प्रत्येक अक्षर घेऊन पहिलं. हां, तसे मी केलेले आहेत. हां, एवढे झालेत बघा. अजून होत असतील तर तुम्ही करा, शोधा. आणि एवढं मी शिकवलं ना, आता तुम्ही करायला पाहिजे. आता हे मी ही अक्षर शब्द लिहिलेत, इकडे शब्द लिहिलेत, तसे तुम्ही जोड्या लावायचे. मी एक लावून ठेवते. म न, म न. हां, आता एवढं शिकलात म्हणजे तुम्हाला यायलाच पाहिजे. आता आपण पुढे जाऊया. य र ल व श श स ह ळ ळ क्ष ज्ञ. तर ह्या शवरून षटकोन, जास्ती शब्द होत नाही, षटकोन होतो. आता ळवरून काय शब्द तयार होत नाही. क्ष ह्याच्यावरून पण जास्ती नाही, क्षत्रिय होतो. ज्ञानदेव होतो नेवरून. आणि अजून काय असेल ज्ञान वगैरे. तर आता आपण ह्याच्यावरून शब्द तयार करायचे. य हे बघायचं एक एक जोडून, जसं शिकवलं तसं. आता मी सांगते. य श बघा, य श यज्ञ. हा बघा, हां, यज्ञ झाला. आता र वरून र स, हा बघा, य यश हे मुलाचं नाव. यज्ञ जो होम हवन करतात, अग्नी पेटवतात आणि भटजी, ते यज्ञ. रस, उसाचा रस तर पितत असाल तुम्ही. लय, लय म्हणजे भरपूर, लय. लस, लस लस देतात की नाही लहान मुलांना, इंजेक्शन देतात ते, तर लस. वय, वय म्हणजे वर्ष. किती वयाचा आहे मुलगा, किती वर्षांचा आहे असं बोलतो ना, ते वय. वर, वर तर तुम्ही बघत असाल आकाशात वर खाली बघतात की नाही, ते वर. वश, वश म्हणजे एखाद्याला वश करून घेतलं म्हणतात ते वश. वळ, मागे वळून बघ असं म्हणतो की नाही, वळ, वळण घे, तर वळ, मागे वळ, तर वळ हा शब्द झाला. शह, मग त्याला शह दिला, ते रा मग राजाने एकाला शह दिला, म्हणजे असं आहेत ते गोष्टी वगैरे. शह. सर, पावसाची सर येते की नाही, ती सर. सॉरी. आणि नंतर हे आपण जोड्या लावायच्या, यश, यज्ञ, रस असे म पालकांनी नाही दिले तर तुम्ही जरी असे शब्द लिहिलात, नंतर असे लिहिलात, वाटेल तो मनाला वाटेल तो लिहायचा आणि हेच शब्द मग उलटसुलट इकडे लिहायचे आणि मग आपण जोड्या लावायच्या. आता कुठची लावू, यज्ञाची लावू, हे बघा, आहे बाकी तुम्ही लावा. हं. आता लय, इथे कुठे आहे लय, लय लावूया. तर सर, सर कुठे आहे, वश लावूया, वश. सर पण आहे इथे, पण वश. सर कुठची पण एक लावून देते. हे सगळं तुम्ही करायचं आहे. आणि हे मी पटापट का शिकवलं, तर मागे मी बाकीच्या व्हिडिओत सावकाश सावकाश समजावून शिकवलं. हे तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका, लिहून काढा, वाचा आणि व्यवस्थित अभ्यास करा. हं? चला तर मग पुढच्या व्हिडिओत आपण पुढचं मग कानाचे शब्द अ, क अधिक आ, का हे वगैरे आपण शिकूया पुढच्या व्हिडिओत. चला फटाफट शिकून घेऊया. बाय.